नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सिरीज स्टार्ट करणार आहोत. त्या सिरीजमध्ये आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक औषधाबद्दल माहिती देणार आहोत. म्हणजे 100 दिवस आपण 100 औषधांबद्दल माहिती देणार आहोत. कोणतं सपोज एखादं कीटकनाशक असेल तर ते कीटकनाशक कोणत्या किडीवरती काम करतं, त्या किडीमुळे येणारा रोग कोणता आहे व ते कीटकनाशक जे फवारतो आपण म्हणजे ते कोणत्या कोणत्या रोगांवरती उपाय म्हणून आपण वापरतो, याबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तसंच सेम आपण बुरशीनाशकांबद्दलही जाणून घेणार आहोत की कोणतं बुरशीनाशक कोणत्या प्रकारच्या बुरशीसाठी आपण वापरू शकतो, त्या बुरशीमुळे कोणता रोग येतो आपल्या पिकावरती, याबद्दलही जाणून घेणार आहोत. आणि यामध्ये प्रतिबंधात्मक, उपचारात्मक किंवा आपण निर्मूलनात्मक जे म्हणतो की प्रिव्हेंटिव्ह असो किंवा क्युरेटिव्ह असो किंवा एराडॅक्टिव्ह असो, तर हे काय आहे की सपोज आपल्या पिकावरती उदाहरणार्थ करपा आला, तर करपा आल्यानंतर आपण प्रतिबंधात्मक घेऊन उपाय काही उपयोग नाहीये. आल्यानंतर जे घेतो आपण ते झालं आपलं उपचारात्मक. तर उपचारात्मक केव्हा घ्यावा किंवा प्रतिबंधात्मक हे जे रोग येण्याच्या आधी घेतो, तर उपचारात्मक कोणते, प्रतिबंधात्मक कोणते किंवा निर्मूलनात्मक कोणते, याबद्दलही मी इन डिटेल सांगणार की कोणतं बुरशीनाशक किंवा कोणतं कीटकनाशक हे प्रतिबंधात्मक आहे, कुठलं बुरशीनाशक हे आपण उपचारात्मक घेऊ शकतो, हे सर्व इन डिटेल सांगणार आहे. तर तणनाशकांबाबतीतही सांगणार आहे मी. तणनाशक असो किंवा बीजनाशक असो, जे की आपण म्हणतो की तण उगवण्यापूर्वी जे आपण मारतो हर्बिसाइड, वीड साइड, वीड कंट्रोलिंगसाठी म्हणजे बीजनाशकासाठी, तर त्याबद्दलही सांगणार आहे. अशी 20 सांगणार आहे, टॉपचे सांगणार आहे सर्व. त्यानंतर 20 खतं, त्यामध्ये विद्राव्य खतं असो किंवा साधे ग्रॅन्युलर दाणेदार खतं असो, याबद्दलही मी सर्व माहिती देणार आहे इन डिटेल. ब्रँडेड कंपनीचे सांगणार आहे. त्यानंतर 15 टॉनिक जे सांगणार आहे मी, त्यामध्ये ब्रँडेड सांगणार आहे. त्यामध्ये लिक्विडमध्ये सांगेल किंवा पावडर फॉर्ममधलेही सांगेल. त्यात मायक्रोन्युट्रिएंट्स असो किंवा अमायनो ॲसिड, फुलविक ॲसिड असो, ह्युमिक ॲसिड असो, जिब्रेलिक ॲसिड असो, हे सर्व प्रकारचे मी टॉनिक्समध्ये कव्हर करणार आहे. त्यानंतर बीज प्रक्रियेचे औषधं, 5 ब्रँडेड कंपनीचे बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण जे वापरतो, यामध्ये मी पूर्ण सविस्तर इन्फॉर्मेशन देणार आहे. आणि मित्रांनो हे बघा, 20 कीटकनाशक, 20 बुरशीनाशक असो किंवा 20 तणनाशक, बीजनाशक, हे 20 खतं, 15 टॉनिक, 5 बीज प्रक्रियेचे औषध असे मिळून 100 जे औषध आहे, 100 दिवस मी ही सिरीज स्टार्ट ठेवणार आहे. डेली एक व्हिडिओ टाकल, डेली एक औषध घेईल मी, तुम्हाला ते दाखवल, त्याचे कंटेंट समजून सांगेल. ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून म्हणजे प्रतिबंधात्मक काम करतं की उपचारात्मक काम करतं किंवा निर्मूलनात्मक काम करतं हेही सांगेल. आणि त्याचं जो लास्टिंग पिरियड जो म्हणतो आपण की आज जर औषध मारलं तर किती दिवस आपल्या पिकावरती त्याचा प्रभाव टिकून असतो हेही सांगेल मी. त्याच्याबद्दल इन डिटेल मी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर असं या सिरीजमध्ये आपल्याला भरपूर ज्ञान भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. सर्वसामान्य स्टुडंट्स असो त्यांनाही किंवा शेतकऱ्याच्या पोरांनाही सर्वांनाही ज्ञान भेटणार आहे हे. तर सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी दररोज जो डेली व्हिडिओ अपलोड करेल, चॅनलवरती टाकल, तर तो तुमच्यापर्यंत येईल. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला जर एखाद्या औषधाबद्दल माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करा. ते औषध मी दुसऱ्या दिवशी घेऊन तुम्हाला मी एक्सप्लेन करेल, लवकरात लवकर सांगेन. असं जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचू द्या. तर धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thanks for watching.